जय श्रीराम मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आजचा विषय असा की आज जर आपलं काम आहे lc आपल्या जुन्या कॉलेज म्हणजे वाघेरी कॉलेजवर. आणि आज आपण शिरेवर निघालेलो. शिरे आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये आलाय. शिरे शिरे पहि शिरे पहिल्यांदा आला आपल्या ब्लॉगमध्ये. शिरे काय बसा ब्लॉग काढतो तुझे नाही कळतंय पोरांना, पोरी पोरी. तर आता मस्तपैकी आपण आलोय सासवडला वाघेरी कॉलेजवर. आणि जर आपला कॉलेज जरा असा सरळ आहे ना का, तर आता आपण चाललोय वरती कॉलेजवर. तर बघू येईल आपलं काय काम होतंय का नाही आज, कारण आपण जेव्हा बी आलो तेव्हा सर काही भेटत नाही. ते माने सर आहे, तो काही भेटत नाही आपल्याला. आणि शिऱ्या फुल आंधळलाय, गाडीत बसून बसून आंधळलाय.
हा, भूक लागली आता मला.
जरा साईडने चाल ना, मधून गाडी उडवतील.
ओढून दे.
तर हायवे इथं. तर बघा पुढं काय काय होते, कंटिन्यू करा. तर मित्रांनो आता आपण आलो सासवडवरून. आता लय इटलो नाही का, सासवडवरून आलेलो आहे. आपली स्प्लेंडर राहिली इथं पॉवर हाऊसला. आता मग शिऱ्याची गाडी घेऊन परत जायचं, आपली गाडी घेऊन यायची. लय आज लय कोटाने पडल्यात मागं लय.
लय दमलो भाई,
होय समय समय तर फुल इटलं, दाखवतो ना तोंड.
लय दमलो भाई काहीच.
आली का माझ्या हिंडून? सुमित भाई बाई इटला, शिरे बी लय इटलाय, मी बी इटलोय. तर आता फ्रेश बिश होऊन आपण आलेलो आहे. बरं चालू झालं तिकडून.
भाऊ करण भाईला सबस्क्राईब करा.
हे प्रेम आहे ना, काय करा
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
काय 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 करा नाही ना, काय काय करा म्हणलं तू?
अरे असं कर रे, असं असं कर रे. आलं रे
प्रेम तू काय बोलला आता, बोल परत.
भाऊ, करण भाईला सपोर्ट करा एवढंच बोल.
सबस्क्राईब करा म्हणून बरं.
सबस्क्राईब सबस्क्राईब हा
अय, दिसन तुझ्या तोंड काय नाही. तोंड दिसना बाबा.
हा म्हणला ना. तर आता फ्रेश बिशून आपण आलोय बाहेर. तर आले आले हे खंगरे आले वस्तीवर.
नीट बोल रे, नीट.
तू राहतो कुठं?
वस्तीला दळेंद्रे दळेंद्रे
तू तुझा आटर मोबाईल दिसतोय अक्का, दिसू दे अक्का.
तू तू राहतो कुठं?
हा भाऊ दिसलो का?
हा दिसतोय ना,
थांबा केस नीट करू द्या, थांब गॉगल लावू द्या, थांबा.
लाव ना, लाव सगळं लाव.
भाऊ आता कसं चॉकलेट दिसतोय एकदम करण पेक्षा.
कोणा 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 दाखलाय तू?
कमाल है यार.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
दाखलाय तू खरं बोल.
चोरला ये नाही शेजारच्यांचा.
कोणा टी शर्ट कोणाचं आहे?
ई, आई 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 भांडण आता भांडण
देऊ का याला एक घास?
दे ना.
चप्पल आई बोलत घालत नाही मी, असं असला आर्ट बोट
आहे आर्ट बुलट पुढे घाल की सॉरी जाऊ दे.
प्रेम आहे तुला आरट बुरट म्हणला.
गरीब परिस्थिती चालू आहे. शेर अभि कर्जे में जरा
आहे तुझी का?
काय शेर कर्ज में शेर
वाईट उडी आहे, दोन दोन उड्या घरी पडल्यात बाळा.
ए शिदेने आज ऑपरेशन केले कानाचं, दाखव रे शिदे.
ऑपरेशन नाही केलं, सिटी स्कॅन केलं.
मग काय केले? हा तेच केले. काय केले?
काय मोडलं बिडलं नाही ना?
नाही.
ए गपना गरीब आहे,
मोडलं असलं मग आला असतं बघा.
गरिबीचं आली पेंट, मी बोट घालतो पेंट माया.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
त्यातल्या लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
गणेश भाईच्या कृपेमुळे दोन दोन का पेन घेऊन आलाय.
अरे पॅटर्न गायब केला भाऊ,
अरे नाही,
दुकानात
पेन चोर आहे, पेन चोर.
घेऊन आले दुकानात.
लगेच कळेल.
पेन चोर आहे का नाही? पेन चोर आहे का नाही? खरं बोल.
असला पेन आहे का तुझ्याकडे?
हा मग.
काय बोलतोय हो गाण्या?
प्रेम आहे, काय आहे प्रेम आहे?
आहे.
बघ, एक पेन काय पे?
ए, त्याचे पप्पा दोन तीन वर्षाचा खर्च एकदाच करतो पेनचा.
गावडा.
एक बघू आता
सिद्धे गायकवाड.
भाऊ.
काय चाललंय आपलं?
सर सर करण ब्लॉगर आलाय सर. बघू इथं बघू.
पहिलवान एकच आता इकडे.
हाड सुट्ट्या नाही कर नको हाड सुट्ट्या.
अरे थांब की कर ना असं.
हाड जाईल, हाड जाईल.
पाय उचल, पाय उचल, पाय उचल. बाय, मी ना.
प्रेम आहे, काय म्हणशील?
आरामशीर काय सोपं आहे.
मला घे, मला घे. तर आता वेळ झाली आपली ब्लॉग एंड करायची. तर अं, आपण जर तुम्ही कालचा ब्लॉग नसेल बघितला तर अं, बघून घ्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा ब्लॉग कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला वर न्या.
बंद कर रोजचं काय तुझं?
बंद बंदच करायचंय, बंद करायचंय. तुझ्या भाषेत एकदा बंद मार.
ए, बंद करा लवकर.
हा.
एस के इथं सांग रे क्यों नाही व्लॉगिंग किंग.
ओनली सौरभ भाई लाला भाई.
एस के.
चला, आता ब्लॉग आपण एंड करू. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, बाय बाय.
बरोबर.